पुरंदर येथील प्रस्तावित विमानतळाच्या भूसंपादनासाठी अंदाजे 5,000 कोटी रुपये लागतील, अशी माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी शुक्रवारी 31 तारखेला दिली आहे. 7 गावातील 1285 हेक्टर अर्थात 3000 एकर भूसंपादन करण्यात येणार आहे. दरम्यान जमिनीचा मोबदला आणि परतावा वाढवून मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्याबाबत राज्य सरकारकडे चर्चा करू असंही डुडी यांनी स्पष्ट केलं. डुडी यांनी शुक्रवारी या 7ही गावांमधील शेतकऱ्यांशी चर्चा केली. यावेळी मोबदला किती देण्यात येईल या संदर्भात प्रशासनाने त्यांची बाजू शेतकऱ्यांना सांगितली. मोबदला वाढवून मिळावा, एरोसिटीमध्ये 10% अधिक जागेचा परतावा मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली. नवी मुंबई येथे शेतकऱ्यांना 22.5% जागा परतावा मिळावा, मात्र तेथे भूसंपादनासाठी शेतकऱ्यांना पैसे मिळाले नव्हते. पुरंदर येथील 7 गावातील शेतकऱ्यांना जमिनीसाठी ठरलेल्या दराच्या चौपट रक्कम आणि 10% जागेचा परतावा देण्यात येणार आहे. याबाबत डुडी म्हणाले, शेतकऱ्यांची मागणी आम्ही राज्य सरकारला कळवू. मोबदला किती द्यायचा ते राज्य सरकार ठरवणार. वाटाघाटीची पहिली बैठक आज झाली आहे. आणखी 2 बैठका होतील. जमिनीची मोजणी झाली आहे. त्याबाबत नक्की किती जमिनीचे संपादन करावयाचे आहे त्याचा 32 ते 1चा प्रवास येत्या आठवड्यामध्ये राज्य सरकारला पाठवण्यात येईल. प्रस्ताव मान्य झाल्यावर मोबदला किती द्यायचा हा निर्णय घेण्यात येईल. याबाबतचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवला जाईल. त्यानंतर भूसंपादन आणि मोबदला देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल.